नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात, आपला आज आहे श्रावण सोमवार, श्रावणातला पहिला सोमवार. तर आपण तयार झालेलो आहे आणि आमच्या गावात महादेवाची पालखी निघते. तर तुम्हाला त्या पालखीचं सगळं दर्शन आणि कशी कुठून कुठून निघते, कीर्तन, ते काय सगळं आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि सर्दी झालेली आहे थोडीशी, त्यामुळे सकाळी आवाज थोडा बारीकच येईल. भेटूया देवळात गेल्यावर. नारळ बिरळ सोलून सगळं तयार झालेलं आहे, भेटूया पुढं. गावात आपण पोहोचलेलो आहे. पालखी महादेवापासून समोर गेलेली आहे मारुतीच्या देवळापर्यंत. चला.
राया या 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 भारुडाला रंग भरूया या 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 भारुडाला रंग भरूया. या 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 भारुडाला रंग भरूया या गणराया या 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 भारुडाला रंग भरूया. महाराजा दत्तात्रया, अवधूत तुझी मूर्ती माझ्या जीवीची विश्रांती, माझ्या जीवीचे साकडे कोण पुरविल माझे कोडे, धन्य अनुसयाच्या दूता तुका मने पाहावे आता गणराया या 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 भारुडाला रंग भरूया या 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 गणराया या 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 भारुडाला रंग भरूया.
भारुडाला रंग भरूया. नमन पांडुरंगा माझे नमन पांडुरंगा. ए, नमन पांडुरंगा माझे नमन पांडुरंगा. ए उठा पांडुरंगा, उठा पांडुरंगा. ए उठा पांडुरंगा, उठा पांडुरंगा. पहिले नमन माझे गणपतीला, सात उंदरे त्याच्या सेवेला. दुसरे नमन माझे शंभू शिवशंकर पार्वतीला, गौळा नदी त्याच्या सेवेला. नमन पांडुरंगा माझे नमन पांडुरंगा. तिसरे नमन माझे राम प्रभूला, सीतामाई त्याच्या सेवेला. पाचवे नमन माझे पाची पांडवाला, कुंतिका माता त्याच्या सेवेला. हे नमन पांडुरंगा माझे नमन पांडुरंगा. हो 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 हो. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, झाला हृदय सरले निद्रेची वेळा. उठा पांडुरंगा परभात समय पातला, वैष्णवाचा मेळा गरुडा पायी जातला. आर वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सर्व राठी उभे जोडून हात. सुख संताजी नारद कुंबर भक्तांच्या पोटी, कवाडा अडून पाहता जगजती. सुरवराठी इमाने गगन दाटली सकळ, रुक्माबाई माते येगी उठवा घनिळ. नमन पांडुरंगा माझे. अरे मग ए, नमन पांडुरंगा माझे नमन पांडुरंगा. ए, नमन पांडुरंगा माझे नमन पांडुरंगा. ए, नमन पांडुरंगा माझे नमन पांडुरंगा.
घरचे उलटी खुनावा माझ्याला लागाले मोती दाना. माताच्या घरचे उलटी खुनावा माझ्याला लागाले मोती दाना.
हो, आत घागर बाहेर पाणी, पाण्याचे पाणी आले बांधारी. नाथाच्या घराचे वरती खुणावा, पाण्याला लागली माती दादा. नाथाच्या घराचे वरती खुणावा, पाण्याला लागली माती दादा. म्हणे हा मार्ग उलटा, चालील तो गुरुचा बेटा. नाथाच्या घराचे वरती खुणावा, पाण्याला लागली माती दादा. नाथाच्या घराचे वरती खुणावा, पाण्याला लागली माती दादा.
थांबा, हे घेऊ.
दरवाजा बघा.
हे घेऊ.
दरवाजातनं बाहेर येत ना.
हे आमच्या गावचं महादेवाचं मंदिर आणि त्याच्याच समोरच्या साईडला मारुतीचं मंदिर. महादेवाचं दर्शन आमचं झालेलं आहे. पालखी बिलकीनी बाहेर आलेली आहे बाहेर. आता सनीच्या बांधकामाचं काम चालू आहे. इथं चौकट उभं करायसाठी आलेलो आहे मी, पोरं बोलवलेत. कुठं उभं करायची? हो, कुठं उभं करायची? सनी पटेलच्या जिगरी दोस्ताचं आगमन झालेलं आहे इथं. हार बांधता नाही. हां, ओके.
गावातल्या पालखीनंतर सिद्धेश्वराचं शनी पाटलाचं घर झालं आणि त्यानंतर सिद्धेश्वराचं दर्शन झालं आमचं. संध्याकाळी महादेवाची महापूजा होणार आहे, तरी तयारी चालू आहे देवाची. संध्याकाळची महापूजा झालेली आहे आणि रांगोळी काढून मंदिराचं शिखर तयार केलेलं आहे.
रील स्टार आलाय ना. Blogger, blogger.
तर मंडळी, कसा वाटला श्रावण सोमवारचा हा स्पेशल व्लॉग? तर जर वर्षी श्रावणात 4 सोमवार असो किंवा 5 सोमवार असो, आमच्या गावातनं अशी ही या प्रकारची दिंडी निघते आणि संध्याकाळी तांदळाचं शिखर बनवून, आता व्हिडिओच्या लास्टला जो महादेवाचं मूर्ती तयार केली आहे ते तांदळाच्या शिखरापासून तयार केलेली आहे. आणि दरवर्षी हे आमच्या गावात प्रथा कडेपासून चालत आलेली आहे. संपूर्ण गावात मिरवणूक काढून संध्याकाळी 8 वाजता, 8 म्हणता 9-10 होते आणि संध्याकाळी 12 वाजता पूजा असते. त्यामुळं हे आमच्या गावातली नवीन माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि अजून काय आवडत असेल तुम्हाला कंटेंट माझ्या चॅनलवर नवीन काय बघायसाठी तर ते सुद्धा कमेंट करा. धन्यवाद.